नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे प्राजक्ता voice या चॅनलवर. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूयात. बाबा, आपली फॅमिली हिस्ट्री काय हो? आम्हाला फॅमिली ट्री लिहिण्याचा असाइनमेंट मिळाला आहे शाळेत. Family history for the last 10 generations. सोनूचा हा प्रश्न ऐकून मी चांगलाच चक्रावून गेलो होतो. आता ह्या मुलीला मी काय उत्तर देऊ? एकंदरीत काय तर ज्या प्रश्नाने मला जन्मभर सतावले होते त्या प्रश्नाची झळ आता माझ्या पुढच्या पिढीला पण जाणवू लागली होती. तर माझे आई वडील माझ्या लहानपणीच एका अपघातात गेलेले. त्यानंतर माझे संगोपन शारदा आंटी आणि निशी अंकल यांनीच केले. शारदा आंटी आणि निशी अंकल माझ्या आई-बाबांचे अगदी फास्ट फ्रेंड्स. इतके फास्ट फ्रेंड्स की मी आणि त्यांचा मुलगा गंधार दोघेही एकाच हॉस्पिटलमध्ये एकाच दिवशी आणि साधारण एकाच वेळेस जन्मलेलो. लहानपणी माझे संगोपन शारदा आंटी निशी अंकल यांनीच केले असल्यामुळे माझे आणि गंधारचे बालपण एकत्रच गेले. शारदा आंटी आणि निशी अंकल यांनी सुद्धा आम्हा दोघांमध्ये कधीच फरक केला नाही. मला आठवतंय, आम्हा दोघांचे वाढदिवस एकाच दिवशी असल्यामुळे ते एकत्रितच साजरे केले जायचे आणि तितक्याच दिमाखाने. दोघांचेही ड्रेस एक, इतकंच काय तर प्रेझेंट्स पण एकसारखीच. हो, आम्ही दोघेजण, मी ऋषभ आणि तो गंधार, स्वर सप्तकातील जणू दोन सूर. आमच्या आवडीनिवडी सारख्या, आमच्या शाळा सारख्या आणि आमचे मित्रही सारखेच. जणू दो पंछी एक डालके. मला आठवतंय, इंजिनिअरिंगला एकत्र असताना आम्ही दोघांनीही एकाच मुलीवर प्रेम केलं, तेही असफल. त्यामुळे प्रेमभंगाच्या यातनासुद्धा आम्ही एकसारख्याच भोगल्या. पण पुढे मात्र आमचे मार्ग वेगळे झाले. तो भारतातच स्थायिक झाला आणि मी परदेशात. मला आठवतंय, माझ्या 20 वर्षाच्या सानिध्यात मी काही वेळेस आंटी अंकलना हा प्रश्न केला होता, माझ्या आईबाबांचे पूर्वज कोण? पण त्यांनाही फक्त माझ्या आजी आजोबापर्यंतच माहिती होती. त्याच्या आधीच्या पिढ्यांबद्दल काहीच माहिती नव्हतं. त्यामुळे माझे पूर्वज कोण, माझी पाळेमुळे कोठे आहेत हे माझ्या जीवनातील अनुत्तरित प्रश्न मला नेहमीच सतावीत राहिले. पण आता तोच प्रश्न मला सोनू विचारत होती. सोनू माझी 8 वर्षाची मुलगी. काय उत्तर देऊ मी तिला? मला राहवले नाही. मी ताबडतोब निशी अंकलना मुंबईला फोन लावला. निशी अंकल, मी ऋषभ बोलतोय. मी म्हणालो. काय ऋषभ बेटा, काय म्हणतोयस? बरेच दिवसांनी फोन झाला. निशी अंकल म्हणाले. होय निशी अंकल, शारदा आंटी ठीक आहेत ना? निशी अंकल, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. हं, बोल बेटा. मला माझी फॅमिली हिस्ट्री हवी आहे, गेल्या 10 पिढ्यांची. मी सरळ मुद्द्यालाच हात घातला. फॅमिली हिस्ट्री तुझी? आणि ही माहिती आत्ता कशाला हवी आहे तुला? निशी अंकलनं विचारलं. निशी अंकल, ॲक्च्युली काय झालंय, सोनूने ही गोष्ट मला काल विचारली. तिला गेल्या 10 पिढ्यांची फॅमिली ट्री लिहिण्याचा होमवर्क मिळालाय शाळेत. मी म्हणालो. बरं मग?
मी तिला गेल्या 10 पिढ्यांची माहिती कशी देणार? आपल्याकडे असलेली माहिती तर फारच तोकडी आहे, केवळ 2 पिढ्यांचीच, मी म्हणालो. निशी अंकल काहीच बोलेनात. ते बहुतेक उत्तर देण्याचे टाळत असावेत. मग थोड्या वेळाने निशी अंकल म्हणाले, रिषभ बेटा, मी तुझ्या भावना समजू शकतो, पण आपल्याकडे जी माहिती नाहीये ती मी तरी तुला कुठून देणार? अंकल, काही झाले तरी ही माहिती मला हवीच आहे. माझ्याकरता नाही तरी सोनू करता तर हवीच हवी. मी अगतिक झालो होतो. रिषभ, तू मला उद्या परत फोन करशील? कारण माझ्या एका मित्राने त्याच्या पूर्वजांबद्दल नुकतीच माहिती गोळा केली आहे. ती माहिती त्याने कशी गोळा केली ते मी त्याला विचारून उद्या सांगतो. तू उद्या मला परत फोन कर. एवढे बोलून निशी अंकलनी फोन ठेवून दिला. मी रात्रभर तळमळत होतो. माझ्या पूर्व पिढीबद्दल असलेल्या भावना इतक्या तीव्र असतील ह्याची मला कल्पनाच नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळ उजाडताच मी निशी अंकलला फोन लावला आणि विचारलं, निशी अंकल, काही माहिती? अरे हो रिषभ, तुझ्याकरता एक चांगली बातमी आहे, अंकल म्हणाले. चांगली बातमी काय? मी अधीरतेनं विचारलं. माझ्या एका मित्राने त्याच्या गेल्या 10 पिढ्यांची वंशावळ शोधून काढली आहे. शोधून काढली ते कसे? त्याचे काय आहे रिषभ, नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर येथील काही घराण्यांचा हा पिढीजात पेशाच आहे. हे परिवार गेल्या कित्येक पिढ्यानपिढ्या वंशावळी ठेवण्याचंच काम करीत आले आहेत. कदाचित तुलाही तुझ्या पूर्वजांची माहिती त्यांच्याकडे मिळेल. कुणी सांगावे, प्रयत्न करून पाहायला काहीच हरकत नाही. काय? मला आश्चर्याचा सुखद धक्का बसला. हे असं पण असू शकतं? होय बेटा, ही रीत पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि अशा परिवारांकडे पूर्वीच्या पिढ्यांची माहिती जरूर मिळू शकते, निशी अंकल म्हणाले. अरे वा, मग त्या दृष्टीने प्रयत्न करायला काहीच हरकत नाही. मी एवढे म्हणून फोन ठेवला. मी त्या दिवशी पहिलं काय काम केलं असेल तर 2 दिवसानंतरचं म्हणजे 10 ऑगस्टचं मुंबईचं तिकीट बुक केलं आणि निशी अंकलना तसं कळवूनही टाकलं की मी येतोय मुंबईला, माझी वंशवेल शोधण्याच्या इराद्याने. मी 11 ऑगस्टला मुंबईला पोहोचलो आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजे 12 ऑगस्टला पहाटेच त्र्यंबकेश्वरचा रस्ता धरला, माझी वंशवेल शोधण्याच्या इराद्याने. जाण्याआधी निशी अंकलनी मला त्र्यंबकेश्वरमध्ये धर्माधिकारी गुरुजींना भेटण्यास सांगितलं होतं. बरोबर निशी अंकलनी त्यांच्या आधीच्या 3 पिढ्यांची माहिती आणि पत्रिका दिली होती. त्यांनाही त्यांची वंशावळ शोधून काढायची होती म्हणून. मी साधारण 11च्या सुमारास त्र्यंबकेश्वरला पोहोचलो. गाव तसं लहानच असल्यामुळे धर्माधिकारी गुरुजींना शोधून काढण्यास फारसा वेळ लागला नाही. मी त्यांना नमस्कार केला आणि त्यांच्यासमोर मी आणलेली माहिती आणि माझी पत्रिका ठेवली. तुमचं नाव काय? रिषभच ना? कागदपत्र पाहता पाहता गुरुजी म्हणाले. तुम्हाला माहिती आहे रिषभ, त्र्यंबकेश्वर हे आपले पूर्वापारचे यात्रेचे स्थान. पूर्वी म्हणजे साधारण 100 वर्षाआधी येथं घनदाट जंगल होतं.
हिंस्त्र श्वापदांनी भरलेलं. त्यामुळे एकदा का या यात्रेस यात्रेकरू येथे आले की परत जिवंत पोहोचू की नाही याची शाश्वती नसायची. त्यामुळे सारे यात्रेकरू आपापली आल्याची नोंद ठराविक परिवारांकडे करून ठेवायचे. त्यातूनच सुरू झाला हा वंशावळीचा व्यवसाय. पुढे त्याला राजाश्रय मिळाला. धर्माधिकारी गुरुजींनी आतून वंशावळी काढल्या. अर्धा पाऊण तास शोध घेतल्यावर गुरुजी म्हणाले, मी तुमच्या पूर्वजांबद्दल काहीच सांगू शकत नाही, कारण तुमच्याकडे तसे कमीत कमी 3 पुड्यांचे पूरक दस्तावेज नाहीत आणि दस्तावेजांशिवाय वंशावळ सांगणं कठीण. माझी निराशा झाली. जी माहिती माझ्याकडे कधीच नव्हती ती मी आणणार तरी कुठून? मी असहाय्य झालो. तेवढ्यात गुरुजी म्हणाले, एकच व्यक्ती तुम्हाला मदत करू शकेल. कोण? गुरुजी कोण? मी अधीरतेनं विचारलं. पुरोहित. होय, ते एकच पुरोहित. त्यांना जो भेटतो त्यांच्या हाती निराशा कधीच लागत नाही. पुरोहित, कुठं भेटतील ते? गुरुजी मला त्र्यंबकेश्वर मंदिरापाशी घेऊन गेले आणि म्हणाले, समोर तो ब्रह्मगिरी पर्वत दिसतोय, त्याच्याच माथ्यावर जिथून गोदावरी माता उगम पावते तेथेच, तेथे असलेल्या त्या विशाल वटवृक्षाखाली. ती विशाल पर्वतराजी पाहून मी थक्क झालो. हा डोंगर मी कसा काय चढणार होतो? पण पूर्वजांच्या शोधात मी काहीही करायला तयार झालो. तिथं जायचं कसं? मी विचारलं. आपल्या पूर्वजांचा शोध घ्यायचा आहे ना तुम्हाला, आपलं मूळ शोधायचं आहे ना, मग गोदावरीच्या उगमापर्यंत तर तुम्हाला निश्चितच जावं लागेल. असं करा, उद्या पहाटे उठून त्र्यंबकेश्वर मंदिराच्या कुंडातील गोदामातेच्या पवित्र पाण्यात स्नान करा आणि निघा चालत. पर्वत चढायला अवघड आहे, पण दक्षिणेकडून चढलात तर काही आहे सोपा. साधारण 3 तास लागतील. ध्यानात घ्या, पुरोहित सकाळी 5 ते 9 ध्यानस्थ असतात, त्यानंतरच त्यांना भेटणे उत्तम. मी एकच ध्यास घेतला होता, पूर्वजांचा शोध. दुसऱ्या दिवशी मी भल्या पहाटे उठलो, त्र्यंबकेश्वर मंदिराच्या कुंडात स्नान केलं आणि निघालो. एव्हाना उजाडलं होतं. मी दक्षिणेकडून ब्रह्मगिरी पर्वत चढायला सुरुवात केली. पाहतो तर काय, पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे पाण्याचे असंख्य ओहोळ पर्वत माथ्यावरून भूतलावर उतरत होते. हेच ते गोदावरीचे उगमस्थान. दक्षिणेत जीवसृष्टी निर्माण करणारी दक्षिण गंगा इथेच उगम पावत होती. नकळत माझे हात जोडले गेले. मी नतमस्तक झालो. माझी खात्री पटली होती की मला या पवित्र स्थानी माझ्या प्रश्नाचे उत्तर निश्चितच मिळणार. मी पाय उचलला माझे उगमस्थान शोधायला. पर्वत चढता चढता 3 तास कसे निघून गेले कळलंच नाही. मी ब्रह्मगिरी पर्वताच्या माथ्यावर पोहोचलो आणि समोरच होता तो विशाल वटवृक्ष. त्या प्रचंड झाडाला पाहून मी चाटस पडलो. त्या वडाच्या झाडाचा पसारा चोही दिशांना पसरला होता.
एका झाडाच्या पारंब्या जमिनीत रुजून त्यातून दुसरे झाड जन्मले होते. अशी असंख्य झाडं एकमेकांना जोडलेली. म्हणावे तर असंख्य, म्हणावे तर फक्त एकच. जणू तो विशाल वटवृक्ष मला हिणवून विचारत होता, काय स्वतःचं मूळ शोधायचंय ना तुला? बघ माझ्याकडे आणि सांग माझं मूळ कुठं आहे. सांग आधी कोण जन्मले आणि नंतर कोण. मी चक्रावून गेलो. मी तशाच गोंधळलेल्या अवस्थेत चारी दिशांना नजर फिरवली. मला कोणी चिटपाखरूही दिसेना. तसाच काही वेळ पुढे चालत राहिलो आणि पुढे दिसली ती वटवृक्षाखाली ध्यानस्थ बसलेली मूर्ती. पुरोहित. मी दुरूनच नमस्कार केला. पुरोहितांचे ध्यान संपेपर्यंत वाट पाहिली. काही वेळाने पुरोहितांनी डोळे उघडून माझ्याकडे नजर टाकली आणि म्हणाले, या, तुमचीच वाट पाहत होतो. मला थोडं आश्चर्य वाटलं, माझी ती कशी काय? कशी? अहो, दिवस बदलले आहेत. मोबाईलवरून मला सारी माहिती धर्माधिकारी गुरुजींनी दिली आहे. अरे वा, धर्माधिकारी गुरुजी आणि पुरोहित यांच्याकडे मोबाईल, ऐकून बरं वाटलं. बरं सांगा पाहू तुमच्याकडे काय काय माहिती आहे ती. स्वतःची कुंडली पण आणली आहे ना? पुरोहित म्हणाले. मी माझ्याकडे असलेली माझी आणि शारदा आंटी, निशी अंकल यांची सारी माहिती पुरोहितांना दिली. माझी माहिती तरी काय ती, केवळ 2 पिढ्यांची. बरोबर कुंडली पण दिली. ती माहिती पाहून पुरोहित म्हणाले, हं, म्हणजे तुमचे पूर्वज आष्ट्याचे, तर आष्ट्याचे करंदीकर म्हणा की. पुरोहित आपल्या कुटीत गेले आणि त्यांनी वंशावळ काढली. हजारो पानांची पोथीच म्हणा की. गेल्या 400 वर्षातल्या पिढ्यातली माहिती त्यात लिहिली होती. तुम्हाला माहिती आहे करंदीकर, ही प्रथा प्रथम शिवाजी महाराजांनी चालू केली आणि मग पेशव्यांनी पुढे चालू ठेवली. हा आमचा पिढीजात पेशा. पण आता दिवस बदलले आहेत. आता उपलब्ध असलेल्या शास्त्रीय साधनांमुळे ह्या पद्धती आता मागे पडत चालल्या आहेत. मग बराच वेळ पुरोहित पोथी चाळत राहिले. मी अधीरतेनं पुरोहित कधी बोलतील याचीच वाट पाहत होतो. काही वेळानंतर पुरोहित म्हणाले, मला वाटलं होतं की कदाचित तुमची वंशावळ मिळेल म्हणून. हे बघा करंदीकर, वंशावळ काढायची असेल तर कमीत कमी 3 पिढ्यांची तरी पक्की माहिती हवी आणि ती तुमच्याकडे नाही. मी निराश झालो. खरंच नाही सांगता येणार, मी विनवणीच्या स्वरात म्हणालो. नाही, 3 पिढ्यांची जर पक्की माहिती नसेल तर या वंशावळीतील वंश संग्रहाशी संधान जुळत नाही. आणि मग सुरू होते जर तरची भाषा, आणि वंशवेल ही जर तरच्या भाषेत कधीच सांगितली जात नाही. मला काय करावे तेच सुचेना. मी अगतिक झालो होतो. माझ्यासमोर मला दिसत होता तो डेड एंड. पण तुमच्या काका काकूंची सारी वंशावळ मला मिळाली आहे, अगदी मागच्या 10 पिढ्यापर्यंत, पुरोहित म्हणाले.
आणि पुरोहितांनी शारदा आंटी, निशी अंकल यांची 10 पिढ्यांची वंशावळ माझ्यासमोर ठेवली. हे बघा, अशी आहे त्यांची वंशवेल. निशिकांत श्रीरंग, श्रीरंग हेरंब, हेरंब भालचंद्र. भालचंद्रांच्या आधी त्यांच्या घराण्याचे आडनाव दळवी असं होतं आणि त्या आधीच्या पिढ्या अशा भालचंद्र गणेश, गणेश महादेव. माझा विश्वासच बसेना, हे कसं शक्य आहे? तेवढ्यात माझं लक्ष पुरोहित गुरुजींकडे गेलं. ते बहुतेक माझी पत्रिका बघत असावेत. पुरोहित माझी कुंडली नजरेखाली घालत म्हणाले, ऋषभजी, तुम्हाला मला एक सूचना करावीशी वाटत आहे. काय? मी विचारलं. पुढे येणारे 5 दिवस तुमच्या दृष्टीने फार नाजूक आहेत. म्हणजे? मी आश्चर्यानं विचारलं. 16 ऑगस्टला होणाऱ्या शनी मंगळ युतीपासून तुम्ही जीवाला फार जपलं पाहिजे. तुमच्या कुंडलीवरून असं दिसतंय की तुमच्या आयुष्यात 16 ऑगस्टला काहीतरी अघटित घटण्याची शक्यता आहे, पुरोहित म्हणाले. मी हादरलोच. करायला जावं एक आणि व्हावं दुसरंच, हे कसं शक्य आहे? मी काय करायला अमेरिकेहून एवढं श्रम करीत इथंपर्यंत आलो आणि मला काय ऐकायला मिळतंय? खरे तर माझा ज्योतिषशास्त्रावर अजिबात विश्वास नाही, पण हे असं काहीतरी ऐकायला मिळावं, मी नाराज झालेला आहे हे बहुतेक पुरोहितांच्या लक्षात आलं असावं. ते म्हणाले, मी तुमच्या भावना समजू शकतो, पण मला जे दिसतं आहे ते तुम्हाला सांगणं हे मी माझे कर्तव्य समजतो. मला काय बोलावे तेच सुचेना. मी सारी कागदपत्र उचलली, पुरोहितांना नमस्कार केला आणि परत निघालो. माझ्या मनात विचार आला, पुरोहितांना जो भेटतो त्याच्या हाती निराशा कधीच लागत नाही. ह्या धर्माधिकारी गुरुजींच्या वाक्याचा काय अर्थ घ्यायचा? मी 2 पावलेच चाललो असेन मग का कुणास ठाऊक. मी परत फिरलो आणि पुरोहितांना विचारलं, पुरोहितजी, तुमचा मोबाईल नंबर मला द्याल का? बरं, असू देत, कधी लागला तर. पुरोहितांनी त्यांचा नंबर मला दिला. हा घ्या माझा नंबर. मी त्यांना माझा नंबर दिला, त्यांनी न मागताच. मग मी त्र्यंबकेश्वरला परतलो आणि तिथून मुंबईला.